हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ आहे हरतालिकेच्या दिवशीचाच, कारण पूजा वगैरे आवरली मी हरतालिकेची, त्यानंतर पिल्लूला स्कूलमधून घेऊन आले आणि त्यानंतर मग डेकोरेशन माझं काहीच झालेलं नव्हतं आणि मी विचारसुद्धा केलेला नव्हता की काय डेकोरेशन करायचं आहे. तर म्हटलं ह्यावेळेस काही रेडीमेड मिळतं आहे का मखर वगैरे, तसं बघावं म्हणून मग आम्ही निघालो होतो नगरला. तर नगरच्या कापड बाजाराच्या त्या साईडला तर मी ऑलरेडी जाऊन आले होते, बट तिथं पण मला काही असं आवडलं नव्हतं आणि मी काहीच घेऊन नव्हते आले. मग आहो म्हटले की प्रोफेसर चौक त्या साईडला पण भरपूर मार्केट लागलेलं असतं, तर तिथे जाऊया. तर मी तिथेसुद्धा गेले, पण मला तिथे पण काहीच आवडलं नाही आणि हेच सगळं होतं तिथं, असं मखर काही नव्हतं आणि जे होते ते खूप जास्त महागाचे होते, म्हणजे चार पाच हजाराच्या पुढे. मग मी विचार केला, माझ्याकडे घरात ना पिल्लूचं एक पी व्ही सीचं असंच कपाट होतं, मी ऑर ऑर्डर केलेलं, ते भरपूर वापरून वापरून नंतर ते थोडं खराब झालं होतं, तर मग मी त्याचे असे पाईप जपून ठेवले होते जे होते ते. तर मग त्याच पाईपचा मी घरी आले आणि चौकोन बनवला. मी म्हटलं तिथं पण तेच आहे तर कशाला नवीन विकत घ्यायचं. आणि मग घरात फोम शीट तर होतेच मागच्या वर्षीचे, तर ते वरती चौकोनाला अटॅच करून दिले. आणि त्यानंतर घरात माझ्याकडे एक पिंक कलरची अशी प्लेन चमकी टाईप साडी होती, अशीच आलेली होती मला ती माझ्या डोहाळे जेवणाच्या वेळेस कुणीतरी मला दिली होती. तर मग ती एक होती. तर मग मी भरपूर दिवसापासून असंच काहीतरी डेकोरेशन करीन म्हणून मी ती साडी जपून ठेवली होती, पण मग ती आज कामी आली. तर मी ना असे फोम शीटवरती लावून घेतला चौकोन, अगोदर पी व्ही सी पाईपचा करून घेतला आणि त्याच्यानंतर मग साडी ना व्यवस्थित मापात कट करून मी असे प्लेट्स बनवून टाचणीच्या साह्याने ते फोमवरती लावून घेतल्या. तर ते पडदे तर झाले, ते दिसायला पण खूप सुंदर दिसत होते. आणि लावताना ना मी त्याच्या थोड्याशा अशा प्लीट्स केल्या, म्हणजे ते खूप छान दिसत होतं प्लीट्स केल्यानंतर. आणि पण एक घोळ असा झाला की माझी जी भिंत आहे ना बॅकड्रॉपची, त्याचा पण कलर पिंकच आला आणि साडीचा पण कलर पिंक आला, म्हणून मग ते एवढं म्हणजे तिथे उठून नव्हतं दिसत, पण नंतर जेव्हा मी त्याला फुलं वगैरे लावले ना मग छान दिसत होतं. आणि त्याला जर क बॅकड्रॉप व्हाईट वगैरे असेल तर मग अजून छान छान दिसलं असतं, because मी दरवर्षी पुढच्या साईडला म्हणजे पश्चिम दिशेला करत असते, पण ह्यावर्षी मला असं वाटलं की देवघर पण आहे आणि वरती स्वामींचा फोटो पण आहे आणि ते ज जे चौरंग आहे ते चौकोन केला ना मी पाईपचा, तर तो इतका सुंदर म्हणजे तिथं फिट झाला ना तेवढ्या म्हणजे साईजमध्ये, तर मला असं वाटलं, मनातून इच्छा झाली की यावर्षी गणपती इथेच बसवावा, म्हणजे सोबतच सगळ्यांच्या आरत्या, सो सगळ्यांची पूजा, सगळ्यांची सेवा होईल, म्हणजे सगळ्या देवांची वगैरे. तर म्हणून मग मी ते इथे बसवायला घेतलं. तर आता हे बघा, करता करताच त्याचा पाईप निसटला. मग मी नंतर तो जॉईन केला आणि एक साईडचा पडदा लावून घेतला. मग दोन्ही पण साईडचे लावून घेतले मी. आणि त्याला ना मी असे छोटे छोटे त्याच्याच स्ट्रिप्स पण कट केल्या होत्या, तर त्या स्ट्रिपच्या साह्याने बांधून घेतलं. नंतर त्याला मी असं एक एक फ्लावर पण अटॅच केलं, त्याने तर खूप सुंदर लुक आला नंतर. तर त्याला ते तर तुम्हाला आता पुढे दिसेलच. तर आता पडदे तर लावून घेतले, पण फुलं लावण्याची एक हेच होती, म्हणजे माझ्या पुढे टास्कच उभा राहिला. कारण मध्ये जो फोमचा भाग दिसतो ना तिथे फुलं एकदम छान अटॅच झाले असते, जे जे की आपण नाही का त्याला काड्या वगैरे असतात, तर ते ते फुलं. पण जे पडद्याचे ते लावलं आहे ना साडीचं, तर त्यात तर घुसतच नव्हते. तर मी एक दोन ट्राय पण करून बघितले, पण नव्हते घुसत. मग नंतर ना मग काय केलं आम्ही, शेखर आला, तो असा चालला होता, तर तो मला म्हटला की डायरेक्ट ग्लूगननी चिटकून द्या म्हणे, नंतर आपण बघू काढायचं कसं. तर म्हणजे मग मग ग्लूगननी चिटकून दिलं. तर हा शेखर आहे ना तो आमच्या साईडला राहतो आणि नातेवाईक पण आहेत आमचे. तर मग ग्लूगनने चिटकवलं मी ते आणि छान दिसत होतं. आणि मी काय केलं, मागच्या वर्षी वर्षीची पण माझी थीम व्हाईट आणि पिंकच होती, फक्त मी ना एक रिंग केली होती मागे, तर ह्या वर्षी चौकोन आहे. तर मग काय झालं, त्याचे पण फु म्हणजे त्याचे फुलं पण उरलेलेच होते माझ्याकडे. तर मग मी ते असे अशा पद्धतीने त्याचा यूज केला. पिंकच्या वरती मी हे केलं आहे, व्हाईटच लावलेत पूर्ण, कारण ते पिंकवर पिंक उठून दिसलं नसतं. भलेही त्याचे शेड कमी जास्त आहेत, शेड म्हणजे असे डार्क फेंट असे आहेत, पण ते पिंकवर पिंक उठून दिसलं नसतं. म्हणून मग मी काय आयडिया केली, म्हटलं ते मागच्या वर्षीसारखंच कॉम्बिनेशन न करता जे पिंक पडदे आहेत त्याच्यावरती व्हाईट फ्लावर्स लावूयात आणि जे मधली स्पेस आहे ना व्हाईटवाली फोमची तुम्हाला जी मोकळी दिसते त्याच्यावरती पिंक फ्लावर्स लावायचे. तर असं करायचं ठरलं. तर मग आता तसंच करून घेत आहे. तर सगळीकडे लावून घेतले मी अगोदर व्हाईट फ्लावर्स, आणि जी साईड दिसणार नव्हती ना मग त्या साईडला मी फ्लावर्सच लावले नाही. आमची म्हणजे फ्लावर्स पण कमी पडले होते थोडेसे, आणि मग शेखर बोलला की ती साईड दिसणारच नाही, तर मग कशाला त्या साईडला लावायचं. आणि तशी ती कोपऱ्यात जाणार होती, म्हणजे देवघराच्या आणि स्वामींच्या फोटोचा खालचा जो कोपरा आहे ना तर तिथे जाणार होती. त्यानंतर मग आहोंनी आणि शेखरने दोघांनी मिळून त्याला लाईटिंग लावून घेतली. तर लाईटिंग लावल्यानंतर असा काहीसा लुक दिसतोय. त्यानंतर मग बारी होती पिंक फ्लावर्सची, मग ते गेले, त्यांचं काहीतरी मंडळाचं काम होतं, दोघं पण निघून गेले. मग पिंक फ्लावर्स मीच लावून घेतले, कारण ते सोपं होतं. तुम्ही पाहू शकता असं फोममध्ये फक्त असं घुसवून द्यायचं होतं, तर ते मी केलं एकटीने मग. आणि पिंक फ्लावर्स पण मी फक्त तीनच साईडला लावले, बॅक साईडला नाही लावले, कारण ते झाकूनच जाणार होतं. आणि व्हाईट पण ना फक्त इकडच्या साईडला लावलं, आणि तिथं पण तुम्ही बघू शकता की दोन फ्लावर्स कमी पडले होते. तर मी ना माझ्याकडं दुसऱ्या डिझाईनमधले व्हाईट होते, मग मी ते लावून दिले. म्हटलं एवढं कोपऱ्यात तर कोणी बघायला पण जाणार नाही आणि दि दिसलं तरी काही हरकत आहे, डेकोरेशनमध्ये सगळं चालतंच. आणि तसं तर इतकं प्रोफेशनली काही केलं नाही आहे मी, पण जेवढं माझ्या त्यावेळेला डोक्यात येत होतं तेवढं जे सुचत होतं ते मी करत गेले. पण एवढं पण काही ते बेसिक नव्हतं वाटत, थोडीफार क्रिएटिव्हिटी मी माझी त्यात दाखवली आहे. आणि मेन म्हणजे मला ना खूप आवडतं ह्या गोष्टी, डेकोरेशन्स वगैरे. पण या वेळेला ना मला ॲक्च्युली टाईमच नव्हता आणि माझं ना डिसाईड पण नव्हतं की काय करायचं आहे काय नाही. अजून ज माझं दरवेळेला ना ह्या सगळ्या गोष्टी महिनाभर अगोदरपासून सुरू होतात, पण मी महिनाभर अगोदरपासून बीडलाच होते, त्यामुळे माझं काही यावर्षी डिसाईडच नव्हतं. मी म्हटलं वेळेला जे सुचेल ते करूयात आणि जसं जसं मला सुचत गेलं तसं तसं मी करत गेले. पण खूप सुंदर दिसत होतं, म्हणजे ते ॲक्च्युलीमध्ये असं छान दिसत होतं. म्हणजे तुम्हाला आत्ता व्हिडिओमध्ये दिसतं त्यापेक्षा पण रिअलमध्ये छानच दिसतंय. आणि मी जो टेबलवरती कपडा टाकला आहे तो पण त्या साडीचाच उरलेला भाग होता, पण मी तो नुसता टाकून पाहिला अगोदर छान दिसतंय की नाही, आणि पण मला ते आवडलं नाही. मग मी म्हटलं उद्या सकाळी जेव्हा गणपती बसवायचे त्याच्या अगोदर ते चेंज करून तिथे ग्रास ग्रास मॅट मी टाकली होती. तसं तर तुम्ही गणपती आगमनच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच ते डेकोरेशन ग्रास मॅट टाकल्यानंतर किती छान दिसत होतं. आणि टेम्पररी मी ही ओढणी टाकून पाहिली होती आणि अशा पद्धतीने माझं गणपती बाप्पांचं डेकोरेशन झालं. शॉर्ट बट स्वीट आणि सिम्पलच ठेवलं मी यावर्षी, पण छान दिसत होतं. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की माझं डेकोरेशन कसं दिसत होतं. आणि जर तुम्ही माझं बाप्पांच्या आगमनाचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो पण तुम्ही नक्की जाऊन पाहू शकता. तर त्यात तर पूर्णच नंतरचं पण लूक आहे, तर हे अगोदर असं दिसत होतं. आणि त्यानंतर मग मी गेले होते शुभमच्या घरी हरतालिकेच्या दिवशीच, कारण मला त्यांच्या गौराईची साडी वगैरे घालून द्यायची होती. आणि गौराईला ना यावर्षी ते हे घालणार आहेत, म्हणजे कोल्हापूरच्या महालक्ष्मीसारख्या साड्या घालायच्या होत्या. त्यासाठी मग गौराईला हे असं आम्ही पी व्ही सीचे शीट होते तर ते असे लावून घेतलेत आम्ही अर्धचंद्राकृती टाईप, म्हणजे ती साडी त्याला एकदम छान परफेक्ट बसत बसेल. आणि त्याने ना खूप सुंदर असं हे पण होतं, काय म्हणतात तसं लुक पण येतो त्याचा अर्धचंद्राकृती. आणि आम्ही तारेने अगोदर ते शीट हे केलं, कंप्लीट करून घेतलं. आणि इथे ना मम्मी सगळ्यांना लावतायत हळदी कुंकू, कारण गौराईचं काम सुरू झालं ना, मग आम्हाला हळदी कुंकू लावलं त्यांनी, शुभमला पण तिलक लावला आणि मग आम्ही सगळ्यांनी काम चालू केलं. तर इथे ना त्यांनी अकरावार अकरावारच्या साड्या आणलेल्या आहेत, दोन दोघींना दोन. तर न साधी सहावार साडीच्या ना खूप कमी प्लीट्स येतात त्यामुळे, आणि मग अकरावारच्या दोन आणल्या, तर त्या अकरावारसुद्धा कमी पडल्या होत्या, म्हणजे इतकं प्लीट्स आणि खूप सुंदर आल्या होत्या त्या प्लीट्स पण. आणि आता आम्ही सुरू करतोय गौराईची साडी घालायला. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा की आम्ही कशा पद्धतीने साडी घालतो.
काय काय कोण या?
कोण आहे?
कोण या?
इंद- अं,
अँकर अँकर.
मी तुम्हा सगळ्यांचा चित्रगुप्त. मी कोणासोबत आलेला?
इंद्रदेव.
मी इंद्रदेवासोबत आलेलो आहे पृथ्वी लोकावर.
स्वामीला आता टाकतेच.
ए, घे रे, हे टाक दे, घे.
हे चला घ्या.
तर अशा पद्धतीने आता आम्ही काय केलं आहे, सारी साडी आहे ना जी ती अर्धी फोल्ड केली आणि त्याच्या ना मिऱ्या करून घेतो आहे. तर मी वरतून धरलं आहे आणि शुभम खालून त्या मिऱ्या फोल्ड करून घेतो, म्हणजे ते एकदम प्रॉपर येईल, नाही तर खालीवरती झाली असती. आणि एक ग्रीन कलरची साडी आहे आणि एक वांगी कलरची, तर खूप छान कॉम्बिनेशन आणि सूत पण खूप सुंदर होतं साड्यांचं. तर मला तर खरंच खूप आवडल्या साड्या. आणि लक्ष्मीला घातल्यानंतर तर ती इतकी छान दिसत होती साडी, तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पाहाच की किती सुंदर दिसते. तर आम्ही तो पुष् पुष्ठा होता ना जो पी व्ही सीचा शीट, तर ते अगोदर पाटाला आणि त्याला पॅक करून घेतलं आणि त्यानंतर साडी बांधून घेतली नाडीच्या साह्याने बॉडीला कमरेच्या भागात. आणि त्यानंतर मग त्या जे चंद्र आकृती होते ना त्याच्यावरती मी त्या प्लीट्स अशा लावून पाहत होते आणि सुई धाग्याने त्या पॅक केल्या आम्ही. म्हणजे मी चार पदरी सुई हे धागा केला, ग्रीन कलरचाच धागा केला होता आणि त्याने मी पॅक करून घेतल्या अगोदर. त्या अगोदर तो चंद्र परफेक्टली पाटाला आणि जी महालक्ष्मीची बॉडी आहे ना त्याला पॅक करून घेतला, कारण ते नंतर निघायला नको. जर तो चंद्र निसटला तर विषयच हे झाला, कारण मग ती साडी सगळी त्या चंद्रावरती डिपेंड आहे, म्हणजे ते चंद्राकृती पुठ्ठ्यावरती. नंतर मी इथं ना सा ह्याच्या सुई सुई धाग्याच्या साह्य साह्याने मी आणि शुभम आम्ही दोघंजणं मिळून ती साडी शिवून घेतो आहे त्या चंद्रावरती. तर ते पी व्ही सीचं शीट आहे ना त्यात एकदम इझिली सुई चालली जाते, म्हणजे एकदम इझिली जाऊन जाते त्याच्यामध्ये, म्हणून ते एकदम खूप सोपं गेलं आम्हाला ते. आणि इथे मी जे जो काठ आहे ना साडीचा त्याच्यावरती ती सुईचं हे करते आहे, म्हणजे शिवून घेते. आणि नंतर जे शेवट आहे ना तर त्याच्यावर त्याला ना टाचणीने शुभमने फिक्स केलं होतं, म्हणजे तो एकदम परफेक्ट असा टाईट राहिला होता. आणि इकडून जो घोळ येतो ना तर तो नंतर आम्ही व वरतून ज्या मिऱ्या केल्या होत्या ना त्यातून ते असं ओढून घेतलं, म्हणजे तो घोळ एकदम परफेक्ट झाला, म्हणजे घो घोळ एकदम क्लिअर झाला आणि त्यात मिऱ्या पण एकदम छान दिसत होत्या. आणि जे ते पोटावरचं येतं ना तर ते नंतर ब्लाऊज पीसने झाकून जातं. तर अशा पद्धतीने तर तुम्ही पाहू शकताय कशा पद्धतीने सुईच्या साह्याने मी ते शिवून घेतो आहे. म्हणजे मी पुढून त्याला सुई हे करून द्यायची आणि तो मला मागून <laughs> द्यायचा, आणि तशाच पद्धतीने आम्ही दोन्ही साईडचं करून घेतलं आहे. आणि त्याने बघा तुम्ही टाचणीच्या साह्याने ते हे पण करून घेतलं, सगळ्या मिऱ्या पण पॅक करून घेतल्यात, म्हणजे ते कुठंच हलणार नाही. आणि ही आम्ही एकच लक्ष्मी आज रेडी करू शकलो, कारण खूप वेळ गेला आमच्या ह्याच्यात. आणि मग आम्हाला मला जवळपास सव्वा सव्वा बारा साडेबारा वाजले होते हरतालिकेच्या दिवशी. तर आज मी अजून एक महालक्ष्मी रेडी करायची. आज जाणार आहे मी परत ते हे करायला, त्यांची दुसरी महालक्ष्मी बनवायला, कारण आम्हाला माहिती आहे ह्याला खूप वेळ जातो ना, म्हणून आम्ही लवकरच तयारीला लागत असतो. कारण मला परत मग तीन दिवस मला श्रद्धाच्या इकडे पण जावं लागणार आहे, कारण श्रद्धा इथं नाही आहे, ती बीडला आहे, तिची डिलिव्हरी झालेली आहे. पण मग तिच्या महालक्ष्मी आहेत ना, तर त्या मलाच बसवायला जावं लागणार आहे, कारण त्यांनी पण नवीनच घेतलेलं आहे, त्यां त्यांना काही एवढं माहीत नाही त्यातलं काय कसं बारीक सारीक गोष्टी. आणि माझ्या इथे कसं माझ्या माहेरी पण लहानपणापासून महालक्ष्मी असल्यापासून असल्यामुळे मला या गोष्टीचं सगळं म्हणजे माहिती आहे आणि मला खूप आवड पण आहे. तर त्यामुळे मग मी जाणार आहे तीन तीन दिवस. तर तुम्हाला तीन दिवस तिथले पण व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत, कशा पद्धतीने आम्ही गौराई सजवणार वगैरे. आणि इथलेसुद्धा मी सोबतच हे करणार आहे, तुम्हाला शेअर करणार आहे. त्याच त्यानंतरच मी ना लगेचच पीस पण शिवून घेतला होता सगळा आम्ही त्या बॉडीच्या मागे, आणि तो पीस एकदम जसा कोल्हापूर महालक्ष्मीला असतो तशाच पद्धतीने आम्ही स्टिच केलं होतं तिथं सगळं. म्हणजे असं तकलादू काम काहीच केलं नाही, डायरेक्ट सुई धाग्याने शिवूनच घेतल्या प्रत्येक गोष्टी, म्हणजे ते ना हलणार नाही डुलणार नाही म्हणून. आणि त्यानंतर मग लगेचच सगळा साज पण आम्ही रेडी करून त्याला त्याच्या त्या अनुक्रमे लावून घेतो आहे, म्हणजे नंतर काहीच घोळ नको. त्यांनी सगळा साज आणलेला होता कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा, तर तो पण लावून घेतो आहे. आणि फक्त मुखवटे लावायचे बाकी राहतील. तर एक महालक्ष्मी आमची आजच्या दिवशी रेडी झाली होती.
हे पण आहे अजून.
हा ते दोन दोन आहे ना, मग हे पूर्ण कव्हर करायचं नाही इथलं. हा बाई, इथलं पूर्ण कव्हर करायचं आधी.
याला ना स्टेप द्यावा लागणार आहे. हां
शुभम, हे इथलं सोड.
रबर लावून टाकायचे.
हे हे धर, हे ठुशीचं सोड बरं दोन मिनिटं.
हां हां, काढून टाक. तो काढायचं. हां हां, हे हे थोडं पकडायचं.
ठुशी काय ना, ऐक ना शुभम, नाही रे चुकतंय तुझं.
हां
हे हे धर, इथून घे, हे धर इथं, हे सोड, हे सोड.
हां, सर वड खाली.
हा बस, तो तेवढा, बस बस तेवढाच आहे.
हां, वड अजून.
कमरबंद पण आहे का?
हा धर इथं दोन मिनिटं.
तिला आहे का कोल्हापूरच्या महालक्ष्मीला?
हा हा
हां, बस
आणि अं, का ते लहान मोठे कोण आले दोन सेम नव्हते का?
कुठे ठेवलं?
नाही, लहान होती साईज.
नाही ना.
दोन दोन
घे खाली. इथं ते शॉर्टवाला मंगळसूत्र आहे ना.
दोन इथं गॅप पडला.
बस का?
धरे, घे बरं तू दोन मिनिटं, हे बरं तू.
अजून थोडं खाली कर, हे हे खाली.
हे हे थोडं खाली सोड हे. हा बस बस बस.
अशा असंच लगेच लावून टाकायचं का?
त्याला ना दो दोऱ्याने बांधावं लागणार.
हे दोरी लाव ना, ए दोरी बांध आणि ते खाली ये ना.
थांबा ना, एकदा आधी सगळे लावून घ्या, म्हणजे एकदा एकदाच एकदाच सगळे बांधून घ्यायचं.
थांब ना, एकदा आधी सगळे लावले का आणि हे काढून टाका ना सगळे ते टॅग. ते त्यांना सगळ्यांना टॅग आपण काढून लावून बघतोय ना फक्त. राहू दे ना, काय कोणाला मागून दिसणार आहे टॅग.
वहिनी, काय सगळं लावलं का या इथं असं पॅक करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला अंदाज कळतो.
ते कुठे आणता तो सुई दोरा? हा, लावून
इथं शॉर्ट मंगळसूत्र असतं ना. ओके धर नाही ना.
हा ना ग, मला तेच हे होतं. नाही पदर येणार आहे.
तुला म्हणलं होतं मी मम्मी, आता नेमके म्हणलो कधी फाटका उडव तुला.
पप्पा, अ पप्पा, इथं बसा ना.
दे द्या इकडे.
अहो, याच्यात येते सगळं.
येऊ दे, काय नाही.
प्रेक्षक
आता कसं मग तुला पण घेता येईल आहे, पण ते आपण असंच लावू
नाही येते ना.
पीस पॅक कर ना कंबरपट्ट्यामध्ये.
फक्त. का असं करायचं?
पीस पॅक कर. हा,
हम्म.
पकडू का मी?
हे हे बाय मम्मी, हे बाय, असे प्रॉपर दागिने सगळे Mahalaxmi. आता फक्त लॉंग वाला मंगळसूत्र ते ब्लॅक वाला इथपर्यंत तरी.
ते मोठं वालं.
मम्मी, आपल्याकडे मोठं मंगळसूत्र एक मिनिट काढणार ते ब्लॅक कलरचं आहे ना, ते लॉंग वाला महालक्ष्मींचंच होतं बघ, ते घातलेलं काळं मोठं.
कोणतं?
तर अशा पद्धतीने पूर्ण ज्वेलरी घालून झाली आणि नंतर आम्ही त्याच्या अनुक्रमे त्याला लावली होती ना, तर मग तसंच सेम लगेच आम्ही सुई धाग्याने त्याला पॅक करून घेतलं आणि लगेच त्याच्या तिथे स्टिच करून घेतलं, म्हणजे ते खाली हलायलाच नको. आणि जरी आली ना तरी मुखवटा आला का ते बरोबर मागे जाणार. आणि आम्ही त्याच दृष्टीने सगळं केलं आणि इतकं सुंदर दिसत होतं. आणि ते साज घातल्यावर तर एकदम महालक्ष्मी टाईपच दिसत होता. आणि त्यानंतर तो पदर जेव्हा घेतला ना तेव्हा तर विचारूच नका, इतकं तुम्ही तुम्ही स्वतः बघाल आता पुढे व्हिडिओमध्ये की किती सुंदर दिसत होता. आणि छान अशी महालक्ष्मी आपली एक रेडी झालेली आहे, समजा आता झालीच आहे, फक्त पदर पदर राहिला आहे. आणि मग ज्या दिवशी महालक्ष्मी गौरी आगमन असेल ना तर त्याच दिवशी मग फक्त मुखवटे आणायचे आणि लावून द्यायचे, तर झालं, एवढंच आहे. म्हणजे अगोदर करून ठेवलं ना तर मग असं सोपं जातं. तर ते लावून घेतलं सुईने सगळं आणि ते पुढं आलं मग थोडं सोडल्यानंतर, पण मग जेव्हा मुखवटा येईल ना तेव्हा ते बरोबर ते मागे जाणार, मुखवट्याच्या ह्याच्यामुळे ते मागे खेचल्या जाणार. तर आता त्या त्यानंतर आम्ही पदर घेऊन घेतो आहे त्याचा. तर खूप सुंदर दिसत होतं पदर घेतल्यानंतर. आणि जेव्हा मुखवटे येतील ना तेव्हा तर तुम्हाला हा यांचा एक लुक दाखवणारच आहे मी. तर स्टे ट्यून, तुम्ही सगळे व्हिडिओ पाहत राहा. आता इतके सुंदर सुंदर छान छान व्हिडिओज तुम्हाला येणार आहेत. तर तेच आपण आज संध्याकाळी मी परत दुसऱ्या महालक्ष्मीला पण रेडी करायला जाणार आहे, तर त्याचा पण मी व्हिडिओ शूट करेल तुमच्यासाठी आणि तुम्ही तो पण नक्की पहा आणि छान छान कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. तर चला अशा पद्धतीने झालेलं आहे आता ह्या महालक्ष्मीचं. तर तुम्हाला आता ना हे ठेवून द्यायचे जागेवरती. हे काही गणपती बसवले नव्हते तेव्हाचाच व्हिडिओ हरतालिकेच्या दिवशीचा आहे. यांनी गणपती पण छान असा रेडी करून तिथे मांडून ठेवला होता, पण दुसऱ्या दिवशी त्याचं प्राणप्रतिष्ठा करणार होते. आणि आता महालक्ष्मी पण त्याच्या शेजारी एक मांडून ठेवणार आणि आता दुसरी त्याच्यानंतर मग रेडी केल्यानंतर मांडणार.
तो प्रॉपर एक वरती घे ना पदर, आता आपण मगाशी घेतला होता तसा, ते हात कव्हर करून.
असं नाटक करतो, असं नाटक झाला का ते हारण तोडतील ना.
हम्म.
झाली Mahalaxmi तयार.
त्याच्यात आणू का मंगळसूत्र?
सेम Mahalaxmi दिसते आता. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. हळू रे बेटा, ए धरू लाग, धरू राय की कुठलं वाचणार Mahalaxmi?
पुढून धरू लागा.
किती लागलं?
हम्म छान वाटते.
नाही नाही, पुढे मागे कर ना बेटा.
थोडं मागे कर ना. बस बस.
ए तो पा- पाठ बसतोय का पण बरोबर त्यांच्या? बसतंय का?
का काही बसतोय रे.
बसला बसला. भारी दिसतंय ना?
हम्म.
इकडे इकडे करा इकडे.
हम्म.
मस्त.
भारी. ते दागिने थोडे अजून वरती जातील ना आपण मुखवटे लावल्यावर.
हम्म.
छान दिसतंय.
त्याला वाटलं सर टाचणीने पॅक करता येईल पाहिजे त्या सिक्वेन्स मध्ये, त्याला काय फरक.
हम्म.